वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. हरवलेले आधार कार्ड नवीन मिळवून दिले. हॉटेल व्यवसायात कारागीर असलेले राकेश राठोड हे दादा कासारे येथे एका हॉटेलवर कारागीर असून पाच वर्षांपूर्वी सुरत येथे असलेले घर पूर्ण जळून खाक झाले. त्यात त्यांचे आधार कार्ड पण होते. ते आधार कार्ड बनवण्यासाठी पाच वर्षापासून ते ठीक ते खूप ठिकाणी फिरून आले, पण ते आधार कार्ड मिळाले नाही. पण कासारे येथील आधार केंद्राच्या मदतीने ऑपरेटर शुभम तोरवणे व कलेक्टर ऑफिसच्या जिल्हा महा I T जिल्हा समन्वयक सरांच्या मार्गदर्शनाने जळालेले आधार कार्ड पुन्हा मिळवून देण्यात एक ते दीड महिन्याच्या कालावधीने यश आले. वंदे महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी मुकेश काकुस्ते, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.